अंबड व सातपूर एम I D C परिसरातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आयमा रिक्रिएशन कार्यालयासमोर आजपासून बेमुदत साखळी उपोषण सुरू केलंय. शेतकऱ्यांनी दिलेल्या जमिनीचा गैरवापर होत असून निमा आणि आयमाच्या काही पदाधिकाऱ्यांनी संगनमताने भूखंड लाटल्याचा आरोप प्रकल्पग्रस्त साहेबराव दातीर यांनी केला आहे.
जर समजा एखादा भूखंड धारक एम I D सीतला यांच्याकडे तक्रार घेऊन आला की बाबा माझा काही प्रॉब्लेम आहे, तुम्ही मला मदत करा, हे मदत नाही, त्याला पूर्ण गाडून आणि त्याचा भूखंड बळकावण्याचा यांचा धंदा आहे. आणि ह्या धंद्याविरोधातच मी खरं बसलेलो आहे. बरं, यांना काही सरकारी म्हणजे कायदेशीर अधिकार नाही आहे अधिकाऱ्यांशी भांडण्याचा. यांची प्रायव्हेट संघटना आहे. ही संघटना आपली एम I D सीनं चला बुवा काहीतरी अं, काहीतरी एम I D सीचं उन्नती होईल, पण यांनी उन्नतीने अधोगती करून टाकलेली आहे. आणि विशेष म्हणजे हे जे काही भूसंपादन प्रक्रिया आहे, या भूसंपादन प्रक्रियेला यांनीच खतपाणी घातलेलं आहे. हे उठत्या जिल्हाधिकाऱ्यांकडे जात्या, मंत्र्या संत्र्यांकडे जात्या, आम्हाला जागा पाहिजे, आम्हाला जागा पाहिजे. अरे आहे त्या जागेचा वापर करा ना. आज गरवारे सारखा पंधरा एकरचा भूखंड गेल्या तीस वर्षापासून बंद आहे, त्याच्या विरुद्ध हे आवाज उठवती नाही. त्याला परत घेण्यासाठी तिथं मोठा उद्योग येण्यासाठी हे उद्योग करते नाही. आणि दुसरीकडे एक पिंके शाह नावाच्या बिल्डरने अर्धी एम I D C बळकावली, त्याच्याबद्दल या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कधी ब्र शब्द नाही काढला. आज चाळीस हजार रुपये भाव आहे एम I D सीत, सरकारी दर आहे साडेसहा हजार रुपये. आणि त्या एम I D सीत तर एवढे दलाल आहे, या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांमधलेच अनेक दलाल आहे. अरे हे चाललंय काय नाशिकमध्ये?
या भूखंड वाटपात राजकीय आणि प्रशासकीय संगनमताने भ्रष्टाचार झाल्याची तक्रार करत त्यांनी चौकशीची मागणी केली आणि याच पार्श्वभूमीवर आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.